जबरदस्त झणझणीत.
वा, क्या बात आहे, तोंडाला पाणी सुटलं.
असली.
हा बघ, हा बघ या आईला. जय शिवराय मित्रांनो, आजचा आमचा चौथा दिवस, आज क्रिसमस. आम्ही आज रिटर्न जातोय पुण्याला. तर आम्ही सध्या फोंड्या घाटातून जातोय. तुम्हाला मी fonda ghat सुद्धा दाखवतो. fonda ghat नंतर आम्ही कोल्हापूरला अनिकेतच्या घरी थोडा वेळ थांबणार आहे, जेवण करणार आहे. आज त्याच्या पप्पांनी <laughs> नॉनव्हेजचा प्रोग्राम केला आहे, तर तो पण जेवण करून आम्ही मग पुण्याला निघू. पुण्याला जायला आम्हाला बराच उशीर होईल तरी. तर चला मित्रांनो, बस या जंगलात माहिती आहे का, माकडाशिवाय काही दिसतच नाही दुसरं, फक्त माकडं दिसतात. कधी बिबट्या दिसावं, कधी लायन दिसावं, लायन तर असतात, टायगर
लायन नाही आपलं टायगर
पण घाट भारी आहे हो.
रात्री आहे, तुला सगळं दिसतं.
रात्री रात्री हातातील. तुम्ही या रोडनं पण तुम्ही आहे ना कोल्हापूरला जाऊ शकता. पण हा छोटा रोड आहे खूप, आणि सगळेजण सजेस्ट करतात की राधानगरीतून जायचं, तर हा रोड चांगला आहे, devgad निपाणी रोड हायवे. तर याच रोडने कोल्हापूरला जातोय आम्ही. तर fonda ghat आम्ही क्रॉस केला. आता नेक्स्ट अभय Radhanagari Forest. अनिकेत, कसं झाला आपला kokan trip Sindhudurg?
Sindhudurg Devgad एकदम भारी, पहिल्यांदा बघितलं
अच्छा, तू पहिल्यांदा गेला का?
devgad पहिल्यांदा.
हा, देवांचा गड devgad.
बाकी पहिले तारकर्ली वेन बघितलंय.
आता जा वाटतं का पुण्याला?
नाही रे बाबा, मला जायला आता नको, थोडं काळ झाले मला.
<laughs>
मला उद्या जाऊन लॅपटॉपवर लॉग इन करायचं म्हणजे जीवावर आले. आठ वाजता पंचवीस.
आणि मित्रांनो, आम्ही तुम्हाला खर्च पण सांगू किती झाला टोटल. तर आम्हाला जवळपास पुण्याहून आम्ही जेव्हा निघलो होतो तेव्हा पाच चार हजाराचं पेट्रोल टाकलं होतं आणि अजून आम्हाला समजा दीड हजाराचं पेट्रोल टाकावं लागेल. म्हणजे ओव्हरऑल मॅक्स टू मॅक्स साडेपाच हजार जाणं येणं आणि तिथं फिरणं Devgad मध्ये, आणि बाकीचा जेवणाचा वगैरे किती झाला असेल आणि आणि अडीच तीन हजार त्याच्या आम्ही हिशोब करणार आहे संध्याकाळी, त्यानं ते सगळं कॅल्क्युलेट करून ठेवलंय.
हा बघू आता संध्याकाळी हिशोब मारू.
तसं आम्ही कोकणात कधी पण येतो, पावसाळ्यात, हिवाळ्यात, उन्हाळ्यात, तेव्हा कोकण सुंदरच असतो कधी पण आहे. पण पावसाळ्यात सगळ्यात जास्त सुंदर कोकण पावसाळ्यातच दिसतो. पण पावसाळ्यात सगळेजण येऊ शकत नाही, कारण की लहान मुलांना सुट्ट्या पण नसतात. आणि
पावसाळा एकदा स्पेशल बघायचा गगनबावड्याचा.
हा
एक वेळ प्लॅन करू
गगनबावडा, गगनबावडा रस्त्याचं काम चालू आहे.
गगनबावडा पावसाळा.
गगनबावडा सध्या खराब आहे रस्ता.
एक रस्ता बंद आहे.
कोणी कोकणात जात असेल तर गगन गगनबावडा रस्त्याने येऊ नका. एकतर अनुस्कुरा, नाहीतर मग fonda ghat. फोंडा घाटातून यायचं, fonda ghat चांगला आहे. आणि पावसाळ्यात fonda ghat एकदम सेफ आहे, म्हणजे इथं जास्त दरड कोसळ कोसळण्याचा हे नाहीये, म्हणजे खूप कमी असे स्पॉट आहेत. पण गगनबावडा जसं आहे की बऱ्याच ठिकाणी दरडही कोसळतात पावसाळ्यात, तो रस्ता जरा डेंजर आहे. अनुस्कुरा पण सेफ आहे, गगनबावड्यापेक्षा अनुस्कुरा सेफ पण आहे आणि तो रस्ता एकदम चकाचक आहे. हा रस्ता तरी थोडाफार मधा मधात खराब आहे, कुठं कुठं गड्डे आहेत. पण अनिकेतच अनिकेतच्या गावाला जायला आम्ही हा रस्ता पकडला, नाही तर आमचा रस्ता असतो अनुस्कुरा घाट. अनुस्कुरा घाट क्रॉस केला की मग डायरेक्ट कराडच लागतो, कराड, सातारा, मग पुणे.
Back to office log in.
तर ते अंतर जवळपास तीनशे पंच्याहत्तर आहे, म्हणजे माझ्या घरापासून बालेवाडीपासून तर Devgad तीनशे पंच्याहत्तर, आणि या रूटनं आलं तर जवळपास पन्नास किलोमीटर वाढतंय. तर हा थोडा लॉंग रूट आहे. हा बघ, हा बघ, या आईला इथं पण ओव्हरटेक करायला बघ, असं ओव्हरटेक करायला नाही पाहिजे एकदम वळणावर. आपण किती एक्सपर्ट असलो ना तर समोरच्या चुकी केली तर आपण काहीच नाही करू शकत.
एकदा टू व्हीलरवर प्लॅन करायचं नाही.
हा बघ, हा बघ, हा बघ, असे कोल्हापूरचे काही काही लोक खूप गाड्या डेंजर चालतो. एक रस्ता खराब आहे ना म्हणून ते इकडून येत होते. कोल्हापूरचे आंगडे गडे आहेत सगळे इकडे आहे ना. तर माझा माझा आहे खराब यार, म्हणून वेळ लागतो इकडं. आणि असं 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 किती जावं लागतं.
पण त्याने एस टी एकदम काठावून काढली. ते लोक लय एक्सपर्ट एस टी वाले, त्या घाटात चालवायला गाड्या. अशोक लेलँडच्या गाड्या त्या एस टी लाल आणि जबरदस्त काढतात ते.
हम्म.
मी त्या थोडीशी घातली अंदर, म्हटल्यावर आपली चिखल असते ना खाली, पलटी पण मारू शकते ना गाडी. मी काय जास्त रिस्क नाही घेतली, त्याला म्हटलं तूच टाक बाबा. ही गाडी पण मस्त आहे रेनॉल्टची डस्टर, आणि ती जुनी मॉडेल डिझेल मध्ये एक नंबर.
भक्कम आहे.
काय पळते ती गाडी. आता ते येणार आहे वाटतं डस्टर न्यू, पण ती पेट्रोल मध्ये आहे, one point five petrol. Petrol मध्ये मजा नाही गाडीला, गाडी पाहिजे डिझेल. हे छोट्या गाडी ठीक आहे पेट्रोल मध्ये, पण मोठी गाडी डिझेल मध्येच पाहिजे. फोर्डची एंडेवर जबरदस्त आहे आणि बंद झाली कंपनी. नाही तर एंडेवर घेतली असती मी पाच सहा वर्षानंतर सेकंड हँड.
गाडी ड्रायव्हिंग परफेक्ट झाली ना त्यांनी.
मागून हो. आता हे खूप प्रॅक्टिस झाली घाटात. कोल्हापूरला जाताना इकडून दोन रोड आहे समजा. एक तुम्ही राधानगरी फॉरेस्ट मधून पण जाऊ शकता, जो नेहमीचा रोड आहे, ट्रक वगैरे सगळे तिकडून जातात. पण हा एक दुसरा एक रूट आहे. रस्ता छोटा आहे पण या रस्त्याने ट्रॅफिक नाही आहे आणि इकडून तुम्हाला खेडेगाव, शेत जमिनी हे लागेल. राधानगरी जंगलातून सगळं जंगलच आहे, त्यामधून तुम्हाला हे काय बाकीचे दिसत नाही असे गावं वगैरे, शेती पण दिसणार नाही तिकडून. पण इकडून एक सुंदर नजारे पण भेटतात बघायला. पावसाळ्यात तर एक नंबर. मी पावसाळ्यात एकदा आलेलो आहे. आणि इकडून याचं घर, अनिकेतचं घर पण जवळ आहे, गंगवेश चौकात याचं घर जवळ आहे. तर आम्हाला हा रस्ता सजेस्ट सजेस्ट केला होता होता गुगल मॅपने, तर आम्ही इकडून जातो आता. रस्ता छोटा आहे पण चांगला आहे, खड्डे वगैरे नाही आहेत. तर तुम्ही हा रोड पण हे करू शकता, येऊ शकता या रोडने.
दाखव दाखव.
परेड चालू आहे. अरे आज हे दिले ना, रॅमर दिले ना सगळ्या पोलिसांना, मिलिटरीना आज.
वाव, police.
I think ते नवीन गाड्यांचं उद्घाटन असणार.
हा, याला सगळ्या गाड्या दिल्या त्या महिंद्राच्या गाड्या द्या, नवीन गाड्या आहेत, एकसारख्या आहेत बघ.
हा, महिंद्राच्या आज गाड्या दिली ना. हम्म. सगळ्या झाल्या असतील त्या.
Turn right onto Tarabai Road.
M H zero नऊ.
मित्रांनो, आम्ही पोचलो अनिकेतच्या घरी. तुम्हाला तर माहीत असेल कोल्हापूर म्हणजे खवय् खवय्यांचं शहर आहे. इथे तांबडा पांढरा फेमस आहे, खाण्यासाठी प्रसिद्ध आहे, मटन नॉनव्हेजसाठी. तर आज आणि आमचा तोच प्लॅन आहे. आम्ही इथे जेवण करू, थोडा वेळ आराम करू, मग निघू पुण्यासाठी. तर तर मित्रांनो, आता आम्ही जेवणार आहे तांबडा रस्सा मटन. तर अंकुश, तू सांगू शकतो भाजी कशी झाली?
चवीदार एकदम,
खाऊ दे तरी त्याला आधी.
एकदम टेस्टी.
एकदम टेस्टी.
त्याला खूप भूक लागली आहे, त्याची भूक आवरत नाहीये.
वास बघून
मम्मी जरा मिठाचं घे का.
टेस्ट सांग मला.
तुम्हाला विचारायला पाहिजे खाऊन, मला सवय यायची.
हां,
तुम्ही टेस्ट करून बघा.
मला कॉमन आहे.
एक पीस घे, पीस टेस्ट सांग मला कशी.
जबरदस्त झणझणीत,
वा, क्या बात आहे, तोंडाला पाणी सुटलं.
असली कोल्हापुरी चव.
अस्सल कोल्हापुरी.
खाऊन बघत
इव्हिनिंग मित्रांनो, आमची झोप झाली, एक झोप घेतली आम्ही. मस्त जेवण झालं, मस्त कोल्हापूर स्टाईल मटन तांबडा रस्सा आणि काकूंनी मस्त मटन केलं होतं अनिकेतच्या आईनी. तर जेवण झालं आणि नंतर मग एक एक घंटा झोप लागली, खूप गाढ झोप लागली. मग आता आम्ही निघलो कोल्हापूरवरून पुण्याकडे. आता वाजले जवळपास पावणे सहा. आम्हाला पुण्याला जायला जवळपास पाच घंटे लागतील. तर मग आम्ही समजा साडे साडे दहा ते अकरा वाजेपर्यंत पोहोचू. तर आता हा कसबा बावडा रोड आहे, बरोबर ना? कसबा बावडा रोड.
कसबा बावडा डायरेक्ट.
तर आम्ही हायवे लागतो या रोडनी. अनिकेतचं घर जुन्या गावात आहे, म्हणजे महालक्ष्मी मंदिरा मंदिराजवळ. तर तिकडे खूप गर्दी होती. हे पोलीस मुख्यालय आणि हा जो टावर आहे ना, याच्यावर खूप मोठा झेंडा असतो. तो भारतातला दोन नंबरचा झेंडा आहे, म्हणजे एवढा मोठा. पण तो संध्याकाळ झाले की काढून टाकतात. तर तो आता उद्या सकाळीच लागेल.
हे income tax office, G S T Bhavan.
G S T ही ही नवीन बिल्डिंग झाली का?
अहो हे लय भारी बांधले. जुन्या का जुन्या पिक्चर मध्ये कोर्ट असतात ना, चड्डा वकील.
हा हा, जिल्हा सत्र न्यायालय कोल्हापूर.
हा हे बघ.
अरे एकदम शूटिंग सारखंच आहे तर पिक्चरच्या.
हा तेच की, हे अजून हँड ओव्हर व्हायचे I think, का झाले माहित नाही मला, पण माहित नाही कन्फर्म.
हा,
कशी बांधली होती
अजून हे बघ, हे का D Y Patil medical college.
D Y Patil university, इकडं मेडिकल कॉलेज आतमध्ये,
अच्छा, जुनी बिल्डिंग वाटते.
टेक्निकल इंजिनिअरिंग इकडे, मेडिकल तिकडे, डिप्लोमा कॉलेज म्हणजे इंजिनिअरिंग. इथं कोल्हा म्हणजे बावड्याची मिसळ पण फेमस आहे. ते आता संध्याकाळी आता काय खाऊ शकत नाही आपण.
हा
ही बावडा मिरची या मिसळ बहुतेक आहे ना शंभर वर्षाची परंपरा आहे. ही बावडा मिसळ आहे ना शंभर वर्षाची, हा बघली शंभर वर्षाची परंपरा म्हणजे ती जुनी आहे तेवढी.
शंभर वर्षाची. मित्रांनो, आम्ही पुण्याला टँक फुल केला होता आणि आता जस्ट पेट्रोल भरला आम्ही, कारण की अजून पुणे जवळपास सव्वा दोनशे किलोमीटर बाकी आहे. तर आम्ही तुम्हा तुम तुम्हाला मायलेज दाखवतो, गाडीने किती मायलेज दिला. आता पस्तीस लिटर पेट्रोल पडलं आणि पाचशे नव्वद पाचशे नव्वद अप्रॉक्सिमेटली आपण धरू, पाचशे एकोणऐंशी झालं आहे ते, पाचशे एकोणनव्वद. तर पाचशे नव्वद डिवायडेड बाय पस्तीस लिटर पेट्रोल पडलं, तर गाडीने एवढा मायलेज दिला. म्हणजे पुणे ते devgad, देवगडमध्ये फिरून पूर्ण, आणि आता कोल्हापूरमधून आम्ही जातोय घरी. तर सतरा अठराचा अठराचा मायलेज देईल पुणेपर्यंत जायपर्यंत. आता हायवे रोड चांगला आहे, घाटामध्ये ॲव्हरेज कमी झाला आहे तो. आम्ही कोल्हापूरचा एक फेमस मसाला घेतला, अनिकेतनं रेफर केला होता भाजी करण्यासाठी, मटन चिकन. तर आयता मसाला आहे, बघू याची टेस्ट कशी आहे. अनिकेत मध्ये तुला घेऊन जाऊ भाजी करायला नेक्स्ट टाइम. राहतो तो एक दोन दिवस राहू शकतो. आता लागला एन एच फोर. आता इथे उशीर झाला तरी आम्हाला काही टेन्शन नाही, आम्ही पाच साडेचार घंटे लागतील घरी जायला अजून. तर ट्रॅफिक खूप आहे, म्हणजे आज ही गर्दी आहे. रिटर्न क्रिसमस झाला, आता लॉंग विकेंड संपलाय, तर आता सगळे चालले आपापल्या घरी, तर खूप ट्रॅफिक लागली आहे. हळू वाजता कोल्हापूरहून निघलो होतो, आता आता वाजले आहेत पावणे बारा, म्हणजे साडे सहा घंटे झाले जवळपास. आम्ही फक्त शिरवळलाच पोचलोय. फुल ट्रॅफिक आहे, एकदम फुल. कंटाळा आला, म्हणजे पाय दुखत आहे माझा, क्लच क्लच दाबून दाबून एकदम बंपर टू बंपर ट्रॅफिक. असं वाटतं की आम्ही पोहोचणारच आहे दोन वाजेपर्यंत पुण्याला. म्हणजे टोटल आठ घंटे. सहा वाजता आम्ही निघलो होतो कोल्हापूरहून, आता दोन वाजता तरी पोहोचू. चांगला झाला, पण हे शेवटचं नेहमीच आहे. चार दिवस सलग सुट्ट्या होत्या ना, तीन दिवस लॉंग विकेंड होता आणि सगळे आता घरी जातात पुण्याला आपापल्या. उद्या ऑफिस आहे, बघू आता केव्हा पोहोचतो. जेव्हा पोहोचू तेव्हा तुम्हाला अपडेट देईलच.
तर मित्रांनो, आम्ही पोचलो फायनली पुण्यामध्ये. एक रात्रीचे एक वाजता पोचलो पुण्यामध्ये. सध्या मनपा मेट्रो स्टेशन जवळ उभे आहे. तर अनिकेत गेला घरी. अनिकेत अनिकेतनं कॅब केली, तो कॅबने गेला घरी. आता आम्हाला अजून पंधरा वीस मिनिट लागते की बालेवाडीत जायला. तर thank you, तुम्ही माझा हा ब्लॉग बघितला तर बघितल्याबद्दल.